आपलं जे स्वप्न होतं की महाज्योतीच्या कार्यालयाची आणि प्रशिक्षण संस्थेची इमारत या ठिकाणी तयार व्हावी, त्याचं भूमिपूजन हे नुकतंच आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि नागपूरच्या या सिव्हिल लाईन्सच्या भागामध्ये येत्या काळामध्ये या दोन्ही इमारती अतिशय सुंदर अशा प्रकारचं, आधुनिक अशा प्रकारचं ज्याचं डिझाईन आहे आणि सर्व प्रकारे आमच्या ओबीसी समाजाला ज्या केंद्रातनं न्याय देता येईल अशा प्रकारच्या सगळ्या व्यवस्था ज्या ठिकाणी आहेत, अशा प्रकारची संस्था आज उभारण्याचं काम या भूमिपूजनाच्या माध्यमातून आपण सुरू केलंय. खरं म्हणजे दोन हजार चौदाला ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून मी पहिल्यांदा शपथ घेतली आणि कामकाजाला सुरुवात केली, त्यानंतर पहिलं काम जर मी काही केलं असेल तर राज्यामध्ये ओबीसी मंत्रालय मी स्थापन केलं. ओबीसी समाज जो राज्यातला बहुसंख्य बहुजन अशा प्रकारचा समाज आहे, साडेतीनशे वेगवेगळ्या जाती या ओबीसी समाजाला रिप्रेझेंट करतात, अशा सगळ्यांचा हा एक मोठा समूह आहे. पण या समूहाकरता लक्षित अशा प्रकारचा राज्यात कुठलाच कार्यक्रम नव्हता. या समाजाच्या उत्थानाकरता लक्षित अशा प्रकारची कुठलीच व्यवस्था नव्हती. आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की ओबीसी मंत्रालय स्थापलं पाहिजे आणि या मंत्रालयातनं काही लक्षित कार्यक्रम हे आपण ओबीसी समाजाकरता हातामध्ये घेतले पाहिजेत, ज्यातनं समाजाची सामाजिक आर्थिक प्रगती ही साधण्याकरता वेगवेगळ्या योजना आपल्याला सुरू करता येतील आणि त्यातनं चांगल्या प्रकारे आपल्याला समाजामध्ये आमची जी नवीन पिढी आहे या पिढीच्या जीवनाला एक आकार देता येईल. आम्ही घेतलेले कुठलेही निर्णय जर आपण बघितले तर कोणत्या समाजावर अन्याय करणारे निर्णय आम्ही कधी घेतले नाही आणि यापुढे देखील घेणार नाही. म्हणून मी आपल्याला निश्चितपणे सांगतो, ज्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय देण्याची वेळ आली त्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय दिला, पण मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजावर आम्ही कधीच अन्याय केला नाही आणि ओबीसी समाजाच्या पाठीशी पूर्ण ताकदीनं आणि खंबीरपणे आम्ही उभे आहोत. यापुढे देखील मी आपल्याला सांगू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समाजांचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आपलं सरकार हे सातत्याने पुढाकार घेईल आणि निश्चितपणे प्रत्येक समाजाला पुढे नेण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होईल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आश्वस्त करतो, ओबीसी समाजाकरता आजवर वेगवेगळे निर्णय घेणारं हे सरकार आहे. मगाशी बावनकुळे साहेबांनी सांगितले, खरं आहे, ज्या प्रकारचा निर्णय झाला होता त्या निर्णयामुळे जवळपास बारा जिल्ह्यांमध्ये तर एकही जागा ओबीसी करता आरक्षित राहणार नव्हती, एकही नाही, एकही ओबीसीचा नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य त्या ठिकाणी राहिला नसता. आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये भांडून त्या ठिकाणी बाजू मांडून संपूर्ण सत्तावीस टक्के आरक्षण परत आणलं आणि आज महाराष्ट्रामध्ये आता ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत या निवडणुकांमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये सत्तावीस टक्के ओबीसीच्या आरक्षणासहितच या निवडणुका या ठिकाणी पार पडतील आणि आमच्या ओबीसी समाजाला त्या ठिकाणी राजकीय आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं जे काही षडयंत्र झालं होतं त्यातनं बाहेर काढण्याचं काम हे आमच्या सरकारने या ठिकाणी केलं आहे.